हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Parole. Paroleचा मराठीत अर्थ कैद्याने सद्वर्तन राखणे किंवा ठरलेल्या वेळी परत हजर राहणे इत्यादीची लेखी हमी दिल्यानंतर त्याची विशिष्ट काळाकरिता केलेला सुटका, अशा प्रकारच्या सुटकेचा काळ, अशा अभिवचनावर कैद्याला मुक्त करणे किंवा वाग्विश्वास करणे होत आहे. Paroleला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has been released on parole. दुसरा वाक्य आहे, He will become eligible for parole in fifteen months. तिसरा वाक्य आहे, He had broken his parole and fled. चौथा वाक्य आहे, People on parole must follow certain rules.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.